हैदराबाद गॅझेट संविधानिक नियमानुसार बंजारा समाजाला अनुसूचित जमातीच्या आरक्षणाचा लाभ मिळावा या मागणीकरिता Hingoli जिल्हाधिकारी कार्यालयावर शुक्रवारी अखिल भारतीय बंजारा समाज आरक्षण समितीच्या वतीने मोर्चा काढला. आरक्षणाच्या मागणीकरिता अखिल भारतीय बंजारा समाज समिती Hingoli यांच्या वतीने हिंगोलीत 19 सप्टेंबर रोजी भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. हा मोर्चा जिल्हा परिषद बहुविध प्रशालेच्या मैदानावरून प्रारंभ झाल्यानंतर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, पोस्ट ऑफिस रस्ता, खुराणा पेट्रोल पंप, जवाहर रोड, महात्मा गांधी चौक, महावीर स्तंभ, इंदिरा गांधी चौक, बसस्थानक मार्गावरून महाराज अग्रसेन चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. या मोर्चामध्ये आरक्षण संदर्भात घोषणा देण्यात आल्या. या मोर्चामध्ये आमदार तुषार राठोड, विधान परिषद आमदार बाबूसिंग महाराज, मंठा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश राठोड, देवीदास राठोड, गोर सेनेचे अध्यक्ष संदेश चव्हाण, माजी खासदार हरिभाऊ राठोड, भागोराव राठोड, हिम्मत राठोड, श्रीरंग राठोड यांच्यासह हजारो बंजारा समाज बांधव या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर बंजारा समाजातील उपस्थित मान्यवरांनी मार्गदर्शनात हैदराबाद गॅझेटचा संदर्भ घेऊन मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याचा शासन निर्णय जो निर्गमित केला त्याचे स्वागत करण्यात आले. परंतु याच गॅझेटनुसार बंजारा समाजाला अनुसूचित जमातीच्या आरक्षणाचा लाभ द्यावा अशी मागणी करण्यात आली. प्रतिनिधी गोपाल सातपुते, Hingoli.
9 तारखेला जो विराट मोर्चा निघाला त्याच्यामध्ये प्रमुख मागण्या होत्या की महाराष्ट्राच्या मराठा समाजाला जे हैदराबादमध्ये जे दाखले, जे कुणबी दाखले भेटायले, जे आता सुरू झाले देणं, त्या धर्तीवर आज आम्ही 50 वर्षापासून निजामकालीन काळामध्ये आम्ही तिथं ST प्रवर्गामध्ये होतो. आता जसं मराठा समाजाचा पण कुणबी दाखला हा निजामकालीन काळामधलाच होता, परंतु तो त्यांनी दिला, त्याला मान्यता दिली, त्यांनी मोर्चे काढले आणि त्यांनी त्याला मान्यता दिली आणि दाखले देणं आता सुरू झालेले आहे. आमचं एवढंच असं म्हणणं होतं की बाबा तुम्ही जर त्यांना दाखले देता तर मग तुम्ही आम्हाला का देत नाही? आणि हे दाखले मिळवण्यासाठी आमचा हा कालचा 9 तारखेचा हा मोर्चा आजचा तो काढण्यात आलेला आहे. आणि साहेब, याचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे, जर आमचा समाज जर तुम्ही पाहिला तर आमचा समाज हा ऊस तोडणारा आमचा समाज आहे, गिटी फोडणारा आमचा समाज आहे, रोडवर गिटी आथरणारा आमचा समाज आहे. जे काही मेहनतीचे काम आहेत ते पूर्ण कामं हा बंजारा समाज करतो. मला असं वाटतंय की आज जर आमचा समाज ST प्रवर्गामध्ये जर गेला, आज मी तुम्हाला सत्यता एक सांगतो, दुरचुना या वरचुना या गावामधून आपले काय तेलंगणामध्ये जे राजलगुडा गाव आहे, त्या गावामध्ये माझा आजा गेलेला आहे. त्या आजाच्या मुलाचं नाव, माझा जो काका आहे त्याचं नाव दशरथ आहे आणि त्याचे चार मुलं होते. त्या चार मुलापैकी तीन मुलाला तिथं नोकरी लागलेली आहे. ती कशामुळं लागलेली आहे? तर ती STच्या आरक्षणामध्ये आहे म्हणून ती लागलेली आहे. ही आम्हाला फार मोठी आशा आहे. आमचा समाज जर इथे या मराठवाड्यामध्ये जर समजा ST प्रवर्गामध्ये जर गेला तर आमचे तर आता पोरं वय झालेलं आहे, पण आमचे नातू, आमचे पणतू आणि या परिसरातले, या महाराष्ट्रातला आमचा समाज एक चांगल्या नोकरीला लागेल आणि ते त्या नोकरीमुळं ते सक्षम होतील आणि ते पोट भरून खातील, म्हणून आम्ही हा आरक्षणाचा लढा चालू केलेला आहे.
तुम्ही हिंगोलीमध्ये
आता आम्ही हिंगोलीमध्ये हा विराट महामोर्चा काढलेला आहे आणि जो सुरेश भाऊ राठोड जे आज 9 दिवसापासून इथं उपाशी तापाशी आमरण उपोषण करू लागले, त्यांचं आमरण उपोषण सोडवण्यासाठी SDM साहेब आलेले आहेत. आता SDM साहेब म्हणजेच कलेक्टर साहेब आहेत. आता कलेक्टर साहेब हे मुंबईला आमचे काय गऱ्हाणे पाठवतात, काय मागण्या पाठवतात, याच्याकडे आम्ही लक्ष देऊ. आणि जर त्यांनी या 15 दिवसामध्ये किंवा एका महिन्यामध्ये जर आम्हाला काही निर्णय नाही जर दिला तर आम्ही लाखोच्या संख्येनं मुंबईवर मोर्चा आम्ही धडकल्याशिवाय राहणार नाही.
येस.